दहावी आणि बारावीच्या Board परीक्षा अत्यंत जवळ आलेल्या असताना विद्यार्थ्यांना Board परीक्षेकरिताचं मार्गदर्शन गायकवाड क्लासेस Rahata यांच्या वतीनं करण्यात आलं. शारदा शैक्षणिक संकुल येथील कन्या विद्या मंदिर येथे दहावीच्या विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन करण्यात आलं. या मार्गदर्शनाबरोबरच विद्यार्थिनींना सायबर जगामध्ये आपण कसं सुरक्षित राहावं यासाठीचंही विशेष मार्गदर्शन गायकवाड क्लासेस यांच्या वतीनं करण्यात आलं. विद्यार्थी आणि पालक यांच्या जनजागृतीसाठीचा हा सेमिनार यासाठी शारदा शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक व इतर शिक्षक या सर्वांचं अनमोल योगदान महत्त्वपूर्ण राहिलं. या सेमिनारचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे अशा भावना विद्यार्थ्यांमधून समोर आल्या.
तिने आम्हाला सायबर क्राईमविषयी जे प्रशिक्षण दिलं, ज्या दहावीच्या वर्गांना एवढी अनमोल माहिती सांगितली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि त्यामध्ये त्यांनी आम्हाला असं सांगितलं, आता सध्याच्या मुली तर खूपच फेसबुक, व्हॉट्सअप वापरतात आणि त्यावरून काही फेक अकाउंट येतात तर मेसेज येतात तर ते लगेच रिसीव करतात. पण आता त्यांनी आम्हाला जे सांगितलं त्यावरून आम्ही अशा काही गोष्टींना आहारी जाणार नाही, अशा काही गोष्टी करणार नाही. याबद्दल मी त्यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढी अनमोल माहिती दिली. Thank you.
फार गरज आहे. सायबर क्राईम जे घडतो आपण बघतो ते दिवसेंदिवस. आज समाजाची लूट केली जाते, समाजाला फसवलं जातं, त्यात विद्यार्थीही भरडला जातो आणि त्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेत. आमच्या विद्यार्थ्यांना, मुलींना, दहावी विशेषतः दहावीच्या मुलींना, ज्या दहावीनंतर आमचं विद्यालय सोडून जाणार आहेत दुसऱ्या पुढच्या शिक्षणासाठी, त्यासाठी त्यांना हे फार आवश्यक होतं. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेत, आमच्या मुलींना चांगलं मार्गदर्शन केलं, त्याचा निश्चित लाभ त्यांच्या भविष्यात त्यांनाही होणार आहे आणि त्या मुली आमच्या ह्या विद्यार्थिनी त्यांच्या पालकांनाही घरी जाऊन सांगतील काय काय झालं काय काय नाही, त्याचा फायदा त्या विद्यार्थिनीच्या पालकांनाही होईल. निश्चित इथून पुढे आमच्या ह्या विद्यार्थिनी कुठल्याही प्रकारे या सायबर क्राईमला बळी पडणार नाही अशी मी ग्वाही देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून शारदा शैक्षणिक संकुलातर्फे आभार मानतो.
विद्यार्थिनींमध्ये निर्माण झालेली ही डिजिटल जागृती समाजाला एक दिशा देणारी ठरेल यात शंकाच नाही. अजिंक्यदेव गायकवाड, Maharashtra Prakshepan, Rahata.